कोरोना संसर्गामुळे व त्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या लॉकडाऊनमुळे तर दुसरीकडे उन्हाळ्याच्या तीव्र झळा सोसाव्या लागत असल्याने नागरिक हैराण झाले असतानाच तिवसा तालुक्यातील गुरुदेव नगर येथे पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न पुढे आला आहे. नागरिकांची पाण्यासाठी भटकंती होत असून संबंधित यंत्रणेने याकडे लक्ष देण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे बीडीओ यांना निवेदनाद्वारे केली आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची कर्मभूमी असलेल्या गुरुदेव नगर येथील नागरिकांना गेल्या अनेक वर्षापासून पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. कडक उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा आठ आठ दिवस नळाला पाणी सोडले जात नसल्यामुळे रखरखत्या उन्हात नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटकावे लागत आहे. पूर्वी पाणी पुरवठा होत असलेल्या माळेगाव व तळेगाव ठाकूर येथील पाईपलाईन नादुरुस्त होऊन बंद पडल्या आहे. त्या दुरुस्त न केल्यामुळे कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली आहे. नादुरुस्त पाईपलाईन दुरुस्त करून त्यावरून पाणी पुरवठा सुरू केल्यास नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही. तरी येथील पाणी पुरवठ्याचा प्रश्न तात्काळ सोडविण्यात येऊन पाणी टंचाई दूर करावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष हेमंत बोबडे व तिवसा शहराध्यक्ष अजय सुरटकर यांनी खंडविकास अधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून दिला आहे. रामचंद्र मुंदाने, Vidarbha न्यूज, तिवसा.